नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजीचा लासूर स्टेशन बैल बाजार बघू शकता. एकदम फुल गर्दी आहे बाजारामध्ये. बाजार भरायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि बघू शकता खिल्लार बैल आलेले आहेत मोठ्या मापाची, खिल्लार गावरान, आणि शेतकरीसुद्धा या बाजारामध्ये आहेत. तर सर्वच बैलजोड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद.
70ला 70ला 70ला
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे जोड?
सुरेश आहे गाव.
काय किंमत लावली जोडची?
सांगायला 90,000.
दाताला कसा आहे हो? कामात सगळं आहे का?
सगळ्या कामाला चालू, दुई गाडी जोडी.
दोन्ही खांदी सगळ्या कामाला चालू.
हा चालेल.
90,000 बोलले का?
हा, 90,000.
वाडा बरं.
या येऊन मग.
हा मित्रांनो, गावरान बैल जोड आहे, एकदम सारख्या मापाचा बैल जोड आहे. शेतकरी ना आपण?
हा, शेतकरी.
तुमचा आहे ना जोड? शेतकरी आहे मित्रांनो, यांचा घरचा जोड आहे, बघू शकता.
खेळ पाय का खेळ लाग.
90,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारात होती ना यांच्या कमी जास्त?
हा, होती होती.
होतीन कमी जास्त.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9309137869.
जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेतकऱ्याचा बैल जोड आहे, बघू शकता. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
गाडे पिंपळगाव.
शेतकरी ना?
शेतकरी.
काय किंमत सांगितली जोडची?
70,000 रुपये.
70. जोड दाताला कसा आहे हो?
करतात हावरी.
काढदात.
हावरी.
कामात हो?
पुरे कामाला चालू, पूर्ण कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू. सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो. 70,000 सांगायची किंमत आहे. जोड कडदातावर आहे आणि मारीत नाही ना?
नाही, एकदम गरीब.
एकदम गरीब.
बाया माणसाला लहान पोरांना सोडायचं.
आणा मारायची पण गॅरंटी आहे मित्रांनो यांची. वाडा बरं थोडे. पहा मित्रांनो, जोड सारखा आहे, शेतकऱ्याचा बैल जोड आहे. 70,000 सांगितलेले आहे त्यांनी. बाकी व्यवहारात कमी जास्त होतील. व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हो, कमी जास्त होते.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
भरत पवार, गाडे पिंपळगाव. मोबाईल नंबर 8788232533.
कोणाला जर जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी ना आपण?
शेतकरी.
कुठले?
वीरगाव.
वीरगावचेच. काय किंमत सांगता जोडची?
75,000.
75. दाताला कसं आहे जोड? कडदात.
करता.
कामात हो?
कोणत्या कामाला धरून घे?
सगळ्या कामाला चालू. गावरान बैल जोड आहे मित्रांनो, सगळ्या कामाला चालू आहे.
काय किंमत सांगितली यांची?
75.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
गोरख निवृत्ती बारसे. मोबाईल नंबर 8806143510.
जर कोणाला जोड्या पाहिजे असेल मित्रांनो तर नक्की संपर्क करा. दादा नमस्कार, कुठले आपण?
तुर्काबाद खराडी.
काय किंमत लावली जोडची?
त्यांनी सांगायला 71,000.
71. दाताला कसे हो?
6,000 करतात.
6 दात, कडदात. यो कडदात आहे का अलीकडला?
हे 6.
यो 6 आहे का? तो कडदात. वडाभर थोडे.
मोडा मोडा.
राजा नाद करते काय? किंमत काय म्हणले जोडची?
71,000 रुपये.
71. कामात सगळे ना?
हा, कामात सगळ्या लगेच.
सगळ्या बोलीत. उभा ठेवा अकराला का? चालत आहे ना?
हा.
एकच नंबर. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8766468875.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. बैलावर लय भारी लिहिलेलं आहे हो. नाद करते काय?
नहीं, तेरे एक बात सुन, तेरे तेरे सेठ रहते.
करके सुनो. हाँ, अरे तुम ये बुड्ढे की तरफ से बोल रहा.
अरे वो 10 साल का गिरा है कि अपना तेरे तेरे सेठ रहते हैं, उनके 51 रहते, हमको को दलाले नहीं खाने के, उनके बोलने के दो कम 60 फीट पण 55,000 को बैल दे दे जानते.
गिरेगा अपने तो बोलेंगे नहीं क्या? नवाज में रहा बात बोलता आदमी. बस जा.
ठोक ठोक.
नहीं ना, बल तो एक सेट कर लो जान दो.
अरे दे जान दे.
अरे है क्या तुम
दे दिए रे कुछ तो पड़े.
अरे घर का गिरा के.
सब बुड्ढे की तरफ से बोल रहे तुम.
अरे अंग पे जाएगा भाई.
गाड़ी को ले जाएंगे इधर बैल.
हाँ, ले ले.
दिला खुशबू.
दिला का?
हो दिला.
किती? 55,000.
आता का तुमच्या समोरच आहे ना, 55लाच दिला.
हां, उघड उघड व्यवहार होता शेटच्या दावणीला एकदम.
हा उघडा आहे डायरेक्ट. बैल बी चांगला आहे. हो हे घेणार आहे. सांगा नाव सांगा.
हे आहे का? कुठले हो आपण?
छगन रघुनाथ जाधव.
काय नाव?
छगन रघुनाथ जाधव, भांबरवाडी.
कुठले आपण?
भामरवाडीचे आमचे.
बाबा यांच्यासाठी जोड आहे का तुमच्याकडे? घरी घरी असंच जोड आहे का?
हा, काळा आहे तो.
हा पण शिक्का लागून जातो त्यांचा.
मापाचा जोड घेतलेला आहे मित्रांनो यांनी, बघू शकता.
टायर गाडी करता घेतला त्यांना. हा गोराला प्युअर आहे.
टायर गाडीसाठी घेतलेला आहे.
पिस्टन कापड.
एकदम तापड शेतकऱ्याने घेतलेला आहे मित्रांनो टायर गाडीसाठी. आणि त्यांच्याकडे जोड आहे. हा 55ला घेतलेला आहे, बघू शकता. सद्दाम शेटच्या दावणला.
हो 55,000ला दिला ना. ते आपले गिरे की भामरवाडीचे 10 वर्ष पण आपल्याकडून बैल घेतात ते.
जुने गिराईक आहे, देऊन टाकला हिशोब शेट.
हा देऊन टाकले त्यांना. बांध.
अरे पियुष भाऊ, हे बैल मागितले शेटचे.
बोला शेठ. मागितले का?
हा, 70 71 75ला मागू राहिलो.
केवढ्याला हो?
एक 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 11 21 म्हणून राहिले, पण होईन यावर होता होता.
अशी मागणी होणार आहे का?
हा, होईन होईन, बरं, 100% होईन.
बरं बरं.
बोलून घ्या त्यांना, त्यांचा मान आहे.
कशा बोलीत आहे? दाताला कसे बैल?
6 4
6 आणि 4. बघू शकता मित्रांनो, गावरान खिल्लार बैल जोड आहे. इकडं उपरण्यामध्ये व्यवहार चालू आहे.
सहायता करू. नाही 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 नाही, ही घर की बात आहे, जाके नोट 1.25 लाखाची फक्त काम करून घ्यायचं.
करो भाईजान, सांगत काय साहेब, उसको खारशी आहे, सब खारशी राहता.
करा. हा, 2 मिनिटं करायचं का मला सांगा मग. करायचं असलं तर काय आता लगेच.
ये ना शिंग काम आहे.
हा हो हो हो, लगेच तुम्ही अशी कुठीच पकडली, कुठीच धरली नाही, एवढी कुठी धरली नाही यावर.
नाही, कुठे पकडे आपण तू काय काठ्यामध्ये आपण कामच असं, आपण ज्यादा बोलते माहित नाही का?
तेच गरम होते.
ज्यादा बोलते माहित नाही, काम नाही आपल्याकडे.
शेवटचे बाहेर काम नाही. ये ये
नाही व्हायचाच करणे का नाही व्हायचं थोडं नाही.
करा भाई.
समजा ये ये म्हणलं.
मामा पारख कर रे, तू पारख कर रे.
हे पारख केली ना, पारख केली ना, पारख केली अशी नाही, पारख केली.
तुला नाही पारख करू राहिले पण तू पारख कर रे, पारख कर रे. अरे इकडे वाढ ना, तिकडे कुठं चालला?
सोनं आहे ते, सोनं आहे, त्यांना काय अडचण नाही.
पाहुणे इकडे वा. ते पोरग पाहिलं पुढं.
बैलाला नाव ठेवायला जागा नाही, आपण म्हणत नाही राहिलो ना.
सारखे बैल आहे मित्रांनो एकदम.
नाही नाही, गाडीत लावायचं काम नाही मग.
बोला ना.
धरली तर बैल घेऊ नको.
हा,
काय
बैलच मागितलं ना काल. काल तर बैल आणायचे, पण ते सागर मामा म्हणजे योग्यच नाही फोन कर.
करू का बोला, करू का फक्त विचारू का तुमच्यासाठी विचारू का?
होता करो कल्याण देश वाडी बसारा काय रिकाम बाहेर तेरा 2 रुपये बसते का करो.
हा, तिकडे शब्द टाकू का? फक्त तुम्हाला पुरत असले 2 रुपये दिवस असले द्या, आणि दिसत असले द्या.
हा ठीक आहे, शिरसाचा काम आहे.
बैलगंचा चिचुकी आणि काय अडचणी पण माफ ठेव ठेवणार.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आणेल शेठ आज?
4 5
5 बैल आणलेले आहे का? या जोडीची काय सांगता हो?
यांचे 21.
1,20,000. दाताला कसा आहे जोड?
कडदात होईल ना.
काढदात. कामात हो
कामात हो.
सगळ्या बोलीत. काय किंमत सांगितली हो बैलाची?
किंमत 35,000.
35,000. दाताला कसा आहे?
6,000.
6 दात. कामात
कामाला सगळ्या कामाला बोली.
हाना मारायची बोली सगळ्या बोलीत.
बोलीत सगळ्या कामाला चालू.
शेतकरी ना आपण?
शेतकरी गिरगाव.
वीरगावचे. वडाभर थोडासा. पहा मित्रांनो, बैल गावरान खिल्लार लाल कलरमध्ये.
35,000 सांगायची, व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, आल्यावर होईल ना कमी जास्त.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव अमोल बाळासाहेब बारशे, मोबाईल नंबर 91582970 नव्याण्णव.
जर कोणाला बैल पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
चॅनल थ्रू आले ते 2-1 हजार कमी करू आम्ही.
अजून व्यवहारात होतील कमी जास्त.
चॅनल थ्रू आले.
आपल्या चॅनलमार्फत जर कोणी आलं तर अजून व्यवहारात कमी जास्त होणार आहे, बघू शकता. शेठ नमस्कार.
आप्पा बोला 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 भाऊ बोला.
किती जोड्या आणल्या शेठ आज?
आज दोनच पहिले घेतले बा, आज पहिली बोनी आज.
पहिली बोनीचे दोन बैल घेतलेले आहे का?
हा, हे दोन घेतले आज.
काय किंमत सांगता यांची?
येईन सांगायला का सांगत आम्ही 1.51.
1.51 सांगायला सांगता, व्यवहारात होतील ना?
हा, होईन कमी जादा.
दाताला कशा जोड?
करतात करू राहिले.
कडदातावर आहे का?
हा,
कामात हो?
कामात उभं लेजर लुजर गाडी वखर
सगळ्या कामाला चालू. वाडा बरं थोडे बैल पहा मित्रांनो. 1,51,000 सांगायची किंमत आहे, बाकी व्यवहारात कमी जास्त होतील. शेठ आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8600 47 22 64 64.
8600 47 22 64. जर कोणाला पाहिजे असेल जोड तर नक्की संपर्क करा. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय सांगितली जोडची किंमत?
दादा त्यांचे सांगायला 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये.
हो.
दाताला कसा आहे जोड?
दादाला कडदात हावर येते.
चालायला
चालायला दोन्ही खांदी दादा.
दोन्ही खांदी एकदम पक्के?
हो दादा. हो, एकदम पक्की.
मारायला आणायला
काहीच नाही, लहान पोरांनी सोडायचे दादा.
वडावर सगळ्या बोलीत.
हा, सगळ्या बोलीत दादा.
खिलार मोठ्या मापाचा बैल जोड आहे मित्रांनो. व्यवहारात होती ना यांच्या कमी जास्त?
हा दादा, कमी जास्त करू.
कुठले आपण?
मी लासूर स्टेशन इथलाच दादा.
लासूर स्टेशन.
हा दादा.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7620265788.
जर कोणाला जोड पाहिजे असेल खिल्लार मोठ्या मापाचा तर नक्की संपर्क करा.
तुमच्या भुकेला नाही बोलायचं.
काय म्हणता शेठ?
नाही हो?
मला सांगा, मला सांगा.
नाही नाही.
मी तिथं म्हणत नाही हो, तिथे बैल लहान आहे.
देणार शिव सकाळ आजचा पहिला बाजार तेवढंच व्हायचे का?
अहो लहान लहान आहे, नाही तिथं ना. नाही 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 तिथं मग अहो मग आता आता असं झाले.
तू म्हणेल ते ठेवायचे का? मला किरकिर करून नाही जमत.
नाही नाही मग
बरं काय रे? तू म्हणेल तिथं ठेवायचे का?
नाही नाही तिथं नाही. त्या रुपयाला म्हणलं हे बैलाला पैसे नाही तेवढं.
शिव भाव नाही दंडत ना नारायण.
एक लय बुट्ट आहे यांच्या.
हा, अलीकडे बैल थोडं छोटं लागलं. घेऊ नका भाऊ, काय पाथरी आली तुम्ही 100 बैल ज्या बैल असेल तेच घेणे नाही आम्हाला.
चालूच राहतं म्हणून राहतं.
कुठं आहे तर तू
हा.
आम्हाला पैशाची माना नाही ना, नाही पैशावरच असतं का हो सगळं.
काही दाखील नाही ती. घेऊ नको ना बाबा.
काय किंमत शेठ जोडची?
त्याला लय त्याला टाकेल दिसतो आधी.
नरम
व्यवहार चालू आहे त्यांचा.
पहिलं चांगले.
घ्या घ्या, काही नाही, काही तशी बोलेल.
तू म्हणेल ते चला का तुला.
सोने भाऊ सोने,
मग त्यांना बिचारायला एकूण द्या मग कोणाला, कारण मग
नाही जाऊ तू आपला माणूस.
भाऊ सोने सोने.
नाही नाही